महाराष्ट्र सेना पक्ष बरखास्त करून रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या नव्या राजकीय पक्षाची घोषणा करण्यात आली असून नव्या पक्षाबद्दल आज पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती देण्यात आली आहे. पाहुयात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पक्षाच्या विचारधारेवर रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या नव्या राजकीय पक्षाच्या नावाची घोषणा आणि पक्षाच्या कार्यकारिणीची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. आर पी एम पक्षाची ध्येय, उद्दिष्ट, घटना डोळ्यासमोर ठेवून राज्यातील अठरा पगड जातींच्या समूहाला सोबत घेऊन बहुजन समाजातील वंचित, शोषित, पीडित आणि अल्पसंख्याक यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आयोजित पत्रकार परिषदेला पक्षप्रमुख राजू साबळे, ॲडव्होकेट अविनाश थिट्टे, सुरेश शिणगारे, सुनील कोतकर, अनिल ढाले, सुनील खरात, सुधाकर साबळे, विशाल गाढे, भारत साळवे, राजकुमार अमोलिक, मंगला पंदीकर, कल्पना जमदडे, उज्ज्वला टाकळकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
दिवस आहे आज आजच्या दिवसापासून नव्या पक्षाची स्थापना करताय, पुढे वाटचाल करताय, काय ध्येय दुश उद्देश असणार आहे, कशा पद्धतीने काम करेल पक्ष?
आज या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न होत असताना या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले सर्वच माझे सर्व सहकारी आणि आजची रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या नावाची आज आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बाबासाहेबांचे ध्येय धोरण उद्दिष्ट जे काही होते, समता, स्वतंत्र, न्याय, बंधुता आणि सामाजिक न्यायासाठी आम्ही या महाराष्ट्रात आज कार्यरत काम करणार आहोत. आणि या अनुषंगाने अनेक वर्षापासून रिपब्लिकन पक्ष जे आहेत ते कुठल्याही आपल्या बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालत नसून, म्हणजे जी काही संकल्पना बाबासाहेबांची होती मुळात म्हणजे राजकीय सत्ता हस्तगत करण्याची, ती आज एकाही पक्षाला राजकीय हस्तगत करता आली नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणूनच आम्हाला असं असं वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेबांच्या खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने विचारधारेवर आम्ही आज या ठिकाणी चालवणार आहोत.